क्वेश्चन पेपर आपल्यासमोर आलेला आहे धर्मदायचा आणि काय क्वेश्चन्स आले होते ते आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी मला सांगायचं आहे, क्वेश्चन्स किंवा एक्झाम अवघड होती का? एक्झाम अवघड नव्हती, डेडिकेटेड लाईन्सवरती होती. जो आपण अभ्यास केलेला आहे, जो आपण डिस्कशन केलेला आहे, त्या सगळ्या गोष्टींवरती ही परीक्षा होती. काय, कसं, कधी, सगळं इथे आपण आता बघणार आहोत. सगळ्यात पहिला क्वेश्चन होता 1857चा जो रिव्हॉल्ट झालेला आहे, उठाव जो झालेला आहे, त्याचे कारणं काय आहेत आणि त्याच्यावरती जी ऑप्शन्स दिलेली होती खूप सिम्पल अशी ऑप्शन्स होती. तीन अतिशय जास्त चांगल्या गोष्टी होत्या की ब्रिटिशर्सनी खूप चांगलं काम केलेलं होतं, पण तेव्हा जे प्रिन्सली स्टेट्स होते त्यांना नव्हतं आवडत वगैरे, आणि एक जे खरं रिझन होतं ते इथे आलेलं होतं. त्यानंतर केसरी हे टायटल कुणाला दिलेलं आहे? आपल्याला टिळकांवरती आपण बघितलं, प्रत्येका दिवशी कोणत्या ना कोणत्या शिफ्टमध्ये टिळकांवरती क्वेश्चन आलेलाच आहे, आपलं डिस्कशन झालेलं आहे. आता उरलेले 2 दिवसचे ज्या 3-3 शिफ्ट्स आहेत, प्लीज सगळ्या विद्यार्थ्यांनी आपले नोट्स वाचा. मी तुम्हाला नोट्समधनं कसे क्वेश्चन आले ते पण इथे दाखवणार आहे. तर केसरी टायटल जे आहे ते कुणाला मिळालेलं आहे, सोपा क्वेश्चन होता. पुढे सावित्रीबाई फुलेंवरती एक डेडिकेटेड क्वेश्चन होता की त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये सेंटेन्स दिलं होतं आणि याच्यापैकी कोणत्या गोष्टींमध्ये त्यांचा भाग होता, हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर 1873 मध्ये कोणत्या संस्थेची स्थापना झाली हा क्वेश्चन होता आणि ऑप्शन्स होते सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा. आता तुम्ही इथे बघू शकता 1873 दिसतंय का तुम्हाला? झूम करते मी थोडंसं, हे बघा 1873 स्थापना आणि काय फुलेंनी काढलेली आहे सत्यशोधक समाज. ऑप्शनमध्ये जशाला तसं होतं. हे काय आहे? आपले नोट्स आहेत. नोट्स कुठे भेटताय हो मॅम, तुम्ही नोट्स टाकतच नाही आहे. असं नाही आहे, आपण तुमच्यासाठीच हे नोट्स काढले आणि नोट्स का नाही टाकणार? हे बघा, तुम्ही कुठेतरी चुकत आहात. हा आपला ग्रुप आहे संगम सरळ सेवा भरती, डिस्क्रिप्शनमध्ये दिसतो. म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये कुठे दिसतो हा ग्रुप? या व्हिडिओच्या, जो तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघत आहात याच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे मी आणि ह्या चॅनलवरती सगळे नोट्स आहेत. इथे गेल्यावरती तुम्ही इथे वरती क्लिक करायचं आणि तिथे गेल्यावरती हे जे फाईल्स सेक्शन आहे इथे बघा, जॉग्रफीचे काही वेळापूर्वीच आपण दुपारी हे नोट्स टाकलेले आहे. विज्ञान आहे, तुम्ही सगळे विद्यार्थी म्हणताय मॅम विज्ञान नाही आहे, नाही विज्ञान आहे. समानार्थी, विरुद्धार्थी, सिनॉनिम, अँटोनिम्स, करंट अफेअर्स आपण तुम्हाला दिलेले आहेत. फडणवीसांवरती आज क्वेश्चन आला होता दुपारी पण आज पण, तर याच्यामध्ये तुम्हाला ते क्वेश्चन्स पण मिळतील. विज्ञान डबल झालेलं आहे कारण तुम्ही म्हणत होते नाहीये म्हणून डबल टाकले. हिस्ट्री आणि ह्या हिस्ट्रीच्याच नोट्समधनं आपल्याला हे क्वेश्चन्स बघायला मिळालेले आहेत. पुढे पहिल्या मराठी शिक्षिका कोण होत्या? आपलं इथे डिस्कशन झालेलं आहे. सावित्रीबाई फुलेंवरती क्वेश्चन येणारच आहे, कोणतीही परीक्षा असू द्या, सरळ सेवा, त्याच्यामध्ये हा एक फेवरेट क्वेश्चन असतो. तर पहिल्या मराठी शिक्षिका कोण होत्या हा क्वेश्चन आला होता. त्यानंतर 1857मध्ये सगळ्यात पहिल्यांदा फाशी कुणाला झालेली आहे?
नोट्समध्ये आहे, प्लीज नोट्स नीट बघून घ्या. पुढे भूगोल बघूया आता आपण. भूगोलाकडे वळायच्या आधी इतिहास कसा होता मॅडम? इतिहास खूप जास्त सोपा होता, एकही क्वेश्चन अवघड नव्हता. ठीक आहे. आता पुढे भूगोल. भूगोलामध्ये होतं इचलकरंजी जो प्लेस आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हा क्वेश्चन होता. गुगल करून घ्या, गुगलवरती एका मिनिटात एका सेकंदात मिळतं. कोल्हापूर आन्सर आहे तरी सांगून देते. पुढे भूगोलाच्या अभ्यासकाला काय म्हणतात असा एक क्वेश्चन इथे होता. जर नद्यांवरती मृदेवरती एक क्वेश्चन होता, मला आत्ताच थोड्या वेळापूर्वी एका स्टुडंटनी सांगितलं, मृदावरती क्वेश्चन होता. रिव्हर्सवरती होता का? प्लीज तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. सेकंड शिफ्टला 100% नव्हता. भूगोल कसा आहे? भूगोल पण आपल्याला सोप्या लेवलचा मिळत आहे, कारण की जर तुम्ही हे नाव ऐकलं तर हे साऊथ महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं तुम्हाला, की कोकणामध्ये असू शकतं, सातारा, कोल्हापूर, सांगली असं आहे. आणि एकच ऑप्शन कोल्हापूर होतं, बाकी सगळे जे ऑप्शन्स होते ते मराठवाडा किंवा वेस्टर्न रिजन रिलेटेड होते, म्हणून हा क्वेश्चन सोपा आहे. पुढे विज्ञानामध्ये होतं की 1847मध्ये एक लॉ आलेला आहे एनर्जीवरती, तो लॉ कोणी काढलेला आहे? विज्ञानाचं मी तुम्हाला एक सायंटिस्ट आणि त्यांचे रिलेटेड लॉ असा PDF दिलेला आहे त्यामध्ये, आणि दुसरं अजून एक PDF दिलं आहे, दोघांमध्ये पण जेव्हा आपण हे बघतो तेव्हा हे क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळतात. क्वेश्चन्स नाही, ह्या गोष्टी तिथून सॉल्व्ह होतात. तर विज्ञानावरती जास्त क्वेश्चन आलेले नाही आहे, विज्ञानावर फक्त 3 क्वेश्चन आले विद्यार्थी मला म्हणत आहेत, आणि म्हणून एक रिझन आहे ही शिफ्ट सोपी होती, एक रिझन हे आहे. बाकीचे 2 रिझन्स कारण की ते 2 आधीचे पेपर, आधीचे जे सब टॉपिक आहे ते सोपे होते. पुढे आता राज्यशास्त्रावरती आपण बघू. फंडामेंटल राईट रिलेटेड टू कामगार, कामगारांसाठी कोणते फंडामेंटल राईट्स आहे असा क्वेश्चन होता. आर्टिकल 23, 24 एक्सप्लॉयटेशन करणार नाही कामगारांचं, हा एक साधा प्रश्न तिथे होता. ऑप्शन्समध्ये 19 होतं, आपण 19चा अभ्यास केलेला आहे, आपल्याला माहिती आहे 19मध्ये कामगारांच्या रिलेटेड काहीच नव्हतं. कामगारांसाठी डेडिकेटेड फंडामेंटल राईट, त्यामध्ये 23, 24 होतं ऑप्शन एकत्र आणि 19 होतं. तर मग बाकीचे ऑप्शन्स एक नन ऑफ the above होतं आणि अजून एक ऑप्शन होतं. पुढे आर्टिकल 51 कशाशी रिलेटेड आहेत, आपलं डिस्कशन झालेलं आहे. आर्टिकल 1 पासून आर्टिकल 51 पर्यंत सगळे पाठ करा. 51A कशाशी संबंधित आहे, म्हणजे हे तुमचं फंडामेंटल ड्युटीज आहे. फक्त 51 असतं तर ते DPSP असतं, ठीक आहे. 51A जे आहे ते फंडामेंटल ड्युटीज आहे. एका विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की नाही मॅम 51 वरती आलेलं होतं की इंटरनॅशनल पीस आपण इंटरनॅशनल पीस जे आहे त्याच्यासाठी कोणता आर्टिकल आहे, जर तो क्वेश्चन असेल तर 51 आहे, पण आर्टिकल 51A कशाशी निगडीत आहे हा क्वेश्चन असेल तर फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत कर्तव्य आहेत. दोघांमधनं काय आहे कन्फ्युजन मला कॉमेंटमध्ये सांगा. त्यानंतर शेड्यूल 11 कोणत्या घटना दुरुस्तीनी ॲड झालेला आहे, आज राज्यशास्त्राचे नोट्स मिळणार आहे, त्यामध्ये ही गोष्ट इन्क्लुडेड आहे. 1992मध्ये हे शेड्यूल आणलेलं होतं. 73rd constitutional amendment आहे, खूप जास्त महत्त्वाची आहे. इंडियाच्या हिशोबाने जर आपण बघितलं तर खूप महत्त्वाची ही आहे. जर तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्डचे जरी बुक्स वाचले तर त्यामध्ये पण सिविक्समध्ये पण ह्या गोष्टी इन्क्लुडेड आहेत. सोपा क्वेश्चन होता. त्यानंतर डॉक्ट्रीन ऑफ बेसिक स्ट्रक्चर खालीलपैकी कोणत्या केसनी आलेला आहे? केशवानंद भारतीनी आलेला आहे हे. अगेन मला काय म्हणायचं आहे, सोपा क्वेश्चन आहे. पुढे प्राईम मिनिस्टरची टेन्युअर काय असते? आता आपल्या संविधानामध्ये प्राईम मिनिस्टरसाठी वेगळी अशी टेन्युअर नाही दिली आहे जशी प्रेसिडेंटची वगैरे दिलेली आहे. का? कारण की काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचं डेडिकेटेड आर्टिकल आहे आणि त्यामध्येच प्राईम मिनिस्टर्स येतात. प्राईम मिनिस्टरचं स्वतःचं काही असं स्पेसिफिक टेन्युअर नाही आहे, काउन्सिल ऑफ मिनिस्टर्ससोबतच त्यांचं आहे. म्हणून हा एक गोष्ट आपलं इथे जेव्हा आपण बोललेलो आहोत की याच्या पुढे कोणते आर्टिकल्स करायचे त्यामध्ये हा क्वेश्चन येतो. अगेन हा क्वेश्चन काउन्सिल ऑफ मिनिस्टर्समध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. तर राज्यशास्त्र कसं होतं? डुएबल होतं, सोपं होतं. ओके, याच्यावरती जे आहे हा जो एक क्वेश्चन आहे हा सॉल्वेबल होता. उरलेले दोन क्वेश्चन कसे होते त्यावरनं विज्ञान कळेल, पण विज्ञानाचं इथे मी सध्या काही घोषित करत नाही. बाकी राज्यशास्त्र मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सोपं आहे. पुढे आता बघूया आपण इकॉनॉमिक्स. मॅम अर्थसंकल्प करू का? करू नका. बजेट केल्याने तुम्हाला शून्य फायदा होणार आहे. लो हँगिंग फ्रूट नाही आहे ते. आपण जितकं इनपुट देत आहोत तितकं त्याच्यातनं आउटपुट नाही आहे. करू नका. प्रत्येका शिफ्टमध्ये एक आला तर एखाद दोन येत आहे किंवा झिरो येत आहे, त्याच्यापेक्षा जे नोट्स आहेत त्याचा अभ्यास करा, त्याच्यातून क्वेश्चन येत आहेत. पुढे करंट अफेअर्स. करंट अफेअर्समध्ये आलं की कॅन्सरची एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटची स्कीम आहे, डेडिकेटेड स्कीम फॉर कॅन्सर आणि <clears throat> महा हेल्थ वगैरे असं. त्यामध्ये एका गोष्टीचा फुल फॉर्म विचारलेला होता. क्वेश्चन कसा आहे? अवघड आहे. त्यानंतर हापूस आंबा GI tag सध्या कोणत्या डिस्ट्रिक्टला दिलेला आहे? कॉमेंटमध्ये मला सांगा. एक्सपेक्टेड असं आहे का हे? करंट अफेअर्स वाचत असाल. नॉर्मली मी स्वतः जेव्हा हा GI tag होता तेव्हा माझ्या घरी पण जे अभ्यास करत नाही वडीलधारे लोक त्यांना पण ही गोष्ट माहिती होती. तर त्यामुळे जर त्यांना माहिती असेल तर आपल्याला माहिती पाहिजे, नसेल माहिती तर आपण कुठेतरी चुकत आहोत as a competitive exam aspirant. पुढे देवेंद्रजी फडणवीसांवरती दुपारी क्वेश्चन आला होता, आज आला होता, याच्या आधी आला होता का? नाही, फर्स्ट टाईम आता यांच्यावरती क्वेश्चन्स येत आहेत. यांच्या निगडीत एक गोष्ट करून घ्या, यांना काय काय पुरस्कार मिळालेले आहेत, त्यानंतर त्यांनी रिसेंटली कोणत्या गोष्टींचं उद्घाटन केलेलं आहे. समजा काही महाराष्ट्रामध्ये एखादी गोष्ट होत आहे, हँडलूम इंडस्ट्री वगैरे महत्त्वाच्या गोष्टी, कोणतीही इंडस्ट्री नाही, तर ते डेडिकेटेडली कोणत्या गोष्टीमध्ये गेलेले आहेत, थोडंसं काहीतरी अभ्यास देवेंद्र फडणवीसांनी 2025मध्ये काय केलेला आहे तो करून घ्या. इथे एक त्यांनी उद्घाटन कोणतं केलं होतं असा क्वेश्चन होता. पुढे BBC Indian woman स्पोर्ट्समध्ये एका महिलेशी संबंधित क्वेश्चन होता. ऑब्व्हियसली त्या स्पोर्ट्स पर्सन असतील, स्पोर्ट्स विमेन असतील. तो क्वेश्चन काय होता एवढं माहिती नाही, पण ह्या संस्थेशी निगडीत क्वेश्चन होता. मॅम अशा संस्थेच्या मागे पळू का? नाही, असे क्वेश्चन्स तुम्ही अभ्यास करून पण लक्षात राहत नाही. हा क्वेश्चन डुएबल होता, हा क्वेश्चन तुम्ही अभ्यास करून करू शकता. माझी वसुंधरा 6.0 कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे असा क्वेश्चन होता, करंट अफेअर्समध्ये होता. 50-50 चान्सेस आहे तुम्हाला येण्याचे. तर करंट अफेअर्स कसं होतं? मीडियम लेवल होतं. ठीक आहे. पुढे मराठीमध्ये समानार्थी 4 क्वेश्चन्स आलेले आहेत आणि यामधला हा जो अभिवृद्धी आहे तो आपल्या PDFमध्ये आहे. हिंदवी पण आहे, काहीतरी सिंह का काहीतरी त्याचा समानार्थी आहे. काय काय समानार्थी आहेत? ओशाळ, आपण म्हणतो ना ती व्यक्ती ओशाळून गेली, लाज वाटली, काहीतरी खराब वाटलं, तो आहे तो. त्याचा काय आहे? डोळ्याचा समानार्थी नाही विचारलाय, खालीलपैकी कोणता डोळ्याचा समानार्थी नाही असा क्वेश्चन आहे. त्यानंतर हिंदवी आणि अभिवृद्धी आपण पाहून घेतलेला आहे. उतारा जो आहे तो साने गुरुजींवरती आलेला होता. विद्यार्थ्यांना वाचायची गरज नव्हती, क्वेश्चन वाचला की लगेच उत्तर सापडते. अगेन सोपी गोष्ट होती. उतार्यावरती तुम्हाला 3 क्वेश्चन्स आले होते. त्यानंतर विरुद्धार्थीवरती एकच क्वेश्चन आला होता, का? कारण त्यांनी समानार्थीमध्ये एवढा गोंधळ केला. समास आलेला आहे का? नाही. प्रयोग नाही, संधी नाही, अलंकार नाही. मग मॅम बाकी कशावर क्वेश्चन्स आले? वाक्प्रचारांवरती आले आणि आपलं शब्द जे असतात ते बरोबर आहेत का, शुद्ध लेखन, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. हे मराठी होतं. पुढे वळूया आता आपण इंग्लिशवरती. इंग्लिशमध्ये जो पॅसेज होता तो ग्रीन हाऊस गॅसेसवरती होता आणि त्या पॅसेजमध्ये ऑलरेडी दिलेलं होतं की कोणते कोणते ग्रीन हाऊस गॅसेस आहेत वगैरे, आणि मग क्वेश्चन होतं की कोणते ग्रीन हाऊस गॅसेस नाही आहे, पॅसेजमधनं कळत होतं. आमचा जो विद्यार्थी होता तो MPSCचा अभ्यास करतो, त्याला ऑलरेडी क्वेश्चन्स वाचला की त्याचं उत्तर येत होतं, पॅसेजवरती जायची गरज नव्हती. त्यानंतर सिनॉनिमवरती 3 क्वेश्चन आहेत, अँटॉनिमवरती 2 क्वेश्चन आहेत, पॅराजंबलवरती 2 क्वेश्चन्स आलेले आहेत आणि फिल इन the ब्लँकमध्ये तुम्हाला आर्टिकल्स आलेले आहेत. असे 2 फिल इन the blank आहेत, दोन्हीमध्ये आर्टिकल्स होते. ठीक आहे, हे सगळं इंग्लिश होतं. इंग्लिश कसं होतं? सोपं होतं. फक्त सिनॉनिम अँटॉनिम जर एखाद्याला जमलं नसेल, पाठांतर कमी असेल तर थोडासा त्याच्यामध्ये ताण असू शकतो, पण इंग्लिश कसं होतं? इझी.
Fine, moving forward. रिझनिंगमध्ये आपल्याला ब्लड रिलेशन्सचे क्वेश्चन्स बघायला मिळाले होते आणि ह्या ब्लड रिलेशनमध्ये एकच मिनटं मला वेळ द्या, क्वेश्चन अजून एकदा बघू द्या मला. ओके, वन वर्डवरती क्वेश्चन होता इथे इंग्लिशमध्ये, वन वर्ड सबस्टिट्यूशनवरती 2 क्वेश्चन होते, ईडियम्सवरती 2 क्वेश्चन होते. ठीक आहे. <coughs> त्यानंतर ब्लड रिलेशनवरती जो क्वेश्चन होता, अगेन सेम पॅटर्न फॉलो होत आहे. हॅशटॅग म्हणजे हे, स्टार म्हणजे ते, असा असा क्वेश्चन होता. उत्तर जे होतं, जे नातेसंबंध विचारले होते त्यामध्ये उत्तर आई होतं हे मला कळलेलं आहे, बाकी करेक्ट आहे का ते तुम्ही सांगाल. त्यानंतर तुम्हाला डायग्रामचा क्वेश्चन आला होता आणि डायग्राममध्ये दुपारी आपल्याला ज्या प्रकारचा क्वेश्चन आला होता की सर्कल दिलेला होता, आधी त्यांनी फक्त 1/4 सर्कल इंट्रोड्यूस केलेला होता, मग त्याचीच क्रोनॉलॉजी घेऊन हाफ सर्कल इंट्रोड्यूस केला, मग 3/4 सर्कल इंट्रोड्यूस केला आणि आता पूर्ण सर्कल कसा बनेल असा क्वेश्चन होता. तर सेम टाईपमध्ये तुम्हाला चौकोनावरती क्वेश्चन होता. आधी असा हाफ चौकोन क्वार्टर चौकोन दाखवला, मग असा फुल दाखवला, त्यानंतर 3 दाखवले आणि मग फुल हा करा, असा हा क्वेश्चन होता डायग्राम्सवरती. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंटवरती ॲज युजल क्वेश्चन्स होते. फक्त एक गोष्ट बघण्यात आली, सिटिंग अरेंजमेंटवरती 3 क्वेश्चन होते, 3, त्यामधले 2 जे आहेत ते लिनियर होते आणि एक जो आहे तो सर्क्युलर होता. कसे बसले होते लोक? आतमध्ये, त्यांचा फेस जो होता तो टेबलकडे बघून बसलेले होते. ठीक आहे, तर हा सगळा आपला डिस्कशनचा पार्ट होता. आजचे क्वेश्चन्स हे आलेले आहेत, पॅसेज कोणत्या क्वेश्चन्सवर आला होता हे पण आपण इथे बघितलेलं आहे. कुठून PDFs घ्यायचे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्लीज तुम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला पॅसेज मिळेल, सॉरी पॅसेज नाही मिळणार, तिथे तुम्हाला लिंक मिळेल TELEGRAM चॅनलची या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर जा, त्यावर हे सगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत. ठीक आहे, भेटूया आपण उद्याच्या ॲनालिसिसला. जर तुम्हाला उद्या आणि परवा काहीही हेल्प लागत असेल तर प्लीज प्लीज आम्हाला कॉल करा. हां, आणि अजून एक <clears throat> महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या नावासकट, तुमच्या डेटसोबत आणि तुमच्या शिफ्टसोबत मला एक व्हॉट्सअप कॉल करा. विद्यार्थी कट ऑफ विचारत आहेत, तुम्हाला सगळ्यांना कट ऑफची आता आशा लागून आहे, काय कट ऑफ लागेल. तो कट ऑफ आम्हाला तुम्हाला परफेक्ट सांगण्यासाठी लागतो तुमचा क्वेश्चन पेपर. तर प्लीज तुमची जी मला मार्क्स नाही बघायचे आहेत, तुम्ही त्याला ब्लर करा, काहीही करा, तुमच्या नावाला ब्लर करा, मी तुमच्या घरी येऊन तो पेपर नाही दाखवणार कुणाला. तर प्लीज जर मला कट ऑफपर्यंत पोहोचायचं असेल तर मला एक्झॅक्ट क्वेश्चन्स माहिती पाहिजे. हे क्वेश्चन्स आहेत माझ्याकडे, पण आपण इथे किती क्वेश्चन्स डिस्कस करत आहोत? 35-40.
100 क्वेश्चन्स जर मला माहिती असले तर मी सांगू शकते कोणता पेपर जास्त अवघड होता. जसं आजपर्यंतचा सगळ्यात अवघड पेपर आजचा दुपारच्या शिफ्टचा होता, तर मला ते कळायला पाहिजे कोणता पेपर अवघड होता आणि मग मी नॉर्मलायझेशन थ्रू जाऊन स्वतः तुम्हाला कट ऑफ सांगेल. त्या कट ऑफच्या आसपास मायनस प्लस 5 मार्क्स होणार आहे, पण कट ऑफ तोच असणार आहे. तर प्लीज ज्यांना वाटत असेल की आपल्याला एक्झॅक्ट कट ऑफ माहिती पाहिजे तर help us to reach through that cut off. Okay, तर चला भेटूया आपण उद्याच्या लेक्चरला. Thank you, thank you so much.